जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, सुप्रिया सुळे यांच्या माध्यमातून हा व्हिडिओ जाहीर करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ पहा, सरसकट कर्जमाफी कशा प्रकारे दिली जाऊ शकते याच्या संदर्भात सुद्धा सविस्तर अशी चर्चा करूया, माहिती घेऊया. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मी तुम्हाला सविस्तर अशी माहिती देणार आहे.
शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी ही हा माझा तुम्हाला शब्द आहे. रेकॉर्ड करून ठेवा माझं भाषण.
मित्रांनो, हा व्हिडिओ आपण पाहिलेला आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी कशा प्रकारे होऊ शकते, एकंदरीत शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. सुप्रिया सुळे यांच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे की राष्ट्रवादी, सेना आणि काँग्रेसचं जर सरकार आलं तर पहिली सही ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर असेल, शेतकऱ्यांना आम्ही सरसकट कर्जमाफी देऊ, अशा प्रकारे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. मित्रांनो, एकंदरीत शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. सुरुवातीचा पावसाचा खंड असेल, त्यानंतर पाऊस मोठ्या प्रमाणात पडला तर काही भागात मुसळधार अशी गारपीट सुद्धा झाली, मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, रब्बीचं सुद्धा मोठ्या प्रमाणात हाताशी आलेलं पीक निघून गेलं. शेतकऱ्यांचं एकंदरीत मोठ्या प्रमाणात हे नुकसान झालेले आहे. असं असताना सोयाबीनला भाव अपेक्षित होता, परंतु सोयाबीनचा सुद्धा भाव कमी प्रमाणात घसरलेला आहे. सोयाबीन हा चार हजारच विकत आहे. त्यानंतर कापसाचा सुद्धा मोठ्या प्रमाणात हा भाव घसरलेला आहे. असं असताना शेतकऱ्यांना बँकेचे कर्ज कशा प्रकारे भरणार? एकीकडे सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, हाताशी आलेलं पीक निघून गेलं आणि शेतकऱ्यांना मोठा प्रश्न पडला की बँकेचं कर्ज कशा प्रकारे भरणार. असं असताना आता शेतकऱ्यांना राष्ट्रवादी, काँग्रेस आणि सेनेच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे की आम्ही या सरसकट ही कर्जमाफी देऊ, यांच्या वचननाम्यात तशा प्रकारे सांगितलेलं असावं आणि हा पाऊल पाऊल हे सरकार उचलू शकते. त्या अगोदरच याच्या अगोदरच सुद्धा सेनेच्या काळात आपली जिम्मेदारी आपलं परिवार अशा प्रकारची एक मोहीम राबवण्यात आली होती. याच्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत किंवा शेतकऱ्यावर ज्या योजना राबवण्यात आलेल्या आहेत त्या जाहिरातीच्या माध्यमातून सांगण्यात आलं आणि सरकारचा शेतकऱ्यांचा पैसा हा जाहिरातीवरच उडवण्यात आलेला आहे. त्यानंतर आता शिंदे सरकारच्या माध्यमातून सुद्धा तशाच प्रकारे चालू आहे. आपले सरकार आपल्या दारी अशा प्रकारची ही मोहीम राबवण्यात येत आहे. एकंदरीत शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात जीएसटीच्या माध्यमातून ही वसुली होत असते आणि हा खर्च शेतकऱ्यांच्या जाहिरातीवर खर्च करण्याचं काम सरकारच्या माध्यमातून होत आहे. एकंदरीत आता असं असताना महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून जी तिजोरी आहे त्या तिजोरीवर सुरुवातीचाच मोठ्या प्रमाणात बोजा आहे. राष्ट्रवादी सुद्धा तेच करणार आहे, त्यांचं सरकार आल्याच्या नंतर हे सुद्धा परत कर्जमाफीचं जे बोजा आहे ते महाराष्ट्राच्या तिजोरीवर टाकणार आहेत. याच्या अगोदरच शिंदे सरकारच्या सुद्धा हे ध्यानात येणं अपेक्षित आहे किंवा हे सुद्धा ते तशा प्रकारचं पाऊल उचलू शकतात. जर राष्ट्रवादी, काँग्रेस आणि सेना जर महाराष्ट्राच्या तिजोरीवर जर पैसे उचलून बोजा चढवणार असतील तर हे शिंदा शिंदे सरकार सुद्धा याच्या अगोदरच हे पाऊल उचलू शकतं आणि शेतकऱ्यांना सरसकट ही कर्जमाफी दिली जाऊ शकते. मित्रांनो, राष्ट्रवादी तेच करणार आहे आणि काँग्रेस सुद्धा तेच करणार आहे, शिवसेना सुद्धा तेच करणार आहे. त्या अगोदर शिंदे सरकार हे पाऊल उचलू शकते आणि शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी दिली जाऊ शकते. अशा प्रकारे यांच्या माध्यमातून सुद्धा दोन हजार चोवीसचं जे इलेक्शन होणार आहे हे पाऊल सुद्धा शासनाच्या माध्यमातून उचलणं अपेक्षित आहे आणि तशा प्रकारचं पाऊल हे शासन उचलू शकते. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण असे अपडेट घेत राहू. नक्की चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन ऑन करा. जय शिवराय मित्रांनो.